हॅलो फ्रेंड्स, रोजच्याच पण नव्याने या आपल्या सिरीजमध्ये आपण रोजच्याच भाज्या वेगवेगळ्या पद्धतीने कशा बनवायच्या हे बघत असतो. आज आपण फ्लॉवरची भाजी अगदी वेगळ्या पद्धतीने कशी बनवायची हे बघणार आहोत. ही रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे. ही चटपटीत आणि गरमागरम फ्लॉवरची भाजी कशी बनवायची ते बघूयात. ही रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे. चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर Annapurne Sadapurne Deep's Kitchen तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी फ्लॉवर निवडून मी अशा प्रकारे मीडियम साईजमध्ये घेतलेला आहे. त्यासोबत 125 ग्रॅम ग्रीन पीस मी घेतलेले आहेत. साधे वाटाणे असतील तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. ही टेस्टी भाजी बनवण्यासाठी आपण इथे 2 ते 3 मीडियम आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत. त्यासोबत 10 ते 12 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. तुम्ही बारीक कापून किंवा मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. थोडासा कढीपत्ता इथे मी घेतलेला आहे आणि एक टोमॅटोची अशा प्रकारे इथे प्युरी बनवून घेतलेली आहे. आता फ्लॉवर स्वच्छ करून घेण्यासाठी आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. त्यासोबतच आपण यामध्ये थोडीशी हळद घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून हे फ्लॉवर आपण हळद व गरम पाण्यामध्ये राहू देणार आहोत, जेणेकरून याचे पूर्ण निर्जंतुकीकरण होईल. थोड्या वेळाने झाऱ्याच्या मदतीने आपण अशा प्रकारे फ्लॉवर पाण्यातून निथळून घेणार आहोत. सर्व फ्लॉवर पाण्यातून आपण काढून घेतलेला आहे. आता आपण कढईमध्ये 2 ते 3 वगळी तेल घेणार आहोत. आता आपण जे फ्लॉवर पाण्यातून निथळून घेतले होते ते आपण हे तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तेलामध्ये फ्लॉवर फ्राय करून घेतल्यामुळे त्याचा शिजताना गाळ होत नाही व त्याची टेस्ट सुद्धा छान लागते. मीडियम फ्लेमवर 5 ते 7 मिनिटं आपण फ्लॉवर अशाच प्रकारे फ्राय करून घेणार आहोत. फ्लॉवर छान फ्राय करून झाल्यानंतर आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ही चटपटीत भाजी बनवण्यासाठी आपण इथे 1 टीस्पून मोहरी घेतलेली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर आपण यामध्ये 1 टीस्पून जिरे घालणार आहोत. जिरे फ्राय झाल्यानंतर आपण इथे ठेचलेला लसूण घालून घेऊया. लसूण फ्राय झाल्यानंतर लगेच आपण यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. कांदा आपण 5 ते 6 मिनिटं व्यवस्थित परतणार आहोत, जेणेकरून तो मऊ होईल. यावेळी मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. कांदा छान परतल्यानंतर आपण यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. 1 टीस्पून हळद, 2 टीस्पून धना पावडर, 2 टीस्पून या ठिकाणी मी घरगुती काळा मसाला वापरलेला आहे. त्यासोबतच 2 टीस्पून इथे मी काश्मीरी लाल मिर्च वापरत आहे, जेणेकरून भाजीला छान कलर येईल. हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाले छान मिक्स करून झालेले आहेत व त्याचा छान सुगंध सुद्धा येत आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो प्युरी घालूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. टोमॅटो प्युरी नंतर घातल्यामुळे मसाल्यांना पाणी सुटत नाही. आता आपण यामध्ये घालूयात फ्लॉवर. फ्लॉवर मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
फ्लॉवर ॲड करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये ॲड करूयात ग्रीन पीस. ते सुद्धा अगदी व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. ग्रीन पीसमुळे ही भाजी अजूनच जास्त टेस्टी लागते. आता आपण यामध्ये 1 टीस्पून मीठ ॲड करूया.
आता आपण हाय फ्लेमवर भाजी 10 ते 15 मिनिटं व्यवस्थित शिजू देणार आहोत.
भाजी शिजत असताना थोड्या थोड्या वेळाने चेक करायची आहे. जर तुमच्याकडे पातळ बुडाची कढई असेल तर त्यावेळी तुम्ही गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे व अधूनमधून भाजी परतून घ्यायची आहे, जेणेकरून ती डागणार नाही. आता आपण झाकण काढून घेऊया. वा, आपली भाजी तयार झालेली आहे आणि भाजीचा सुगंध अगदी सगळीकडे दरवळत आहे. भाजी व्यवस्थित मिक्स करून शिजली आहे की नाही ते चेक करूयात. फ्लॉवर अगदी सहजपणे दाबला जात आहे. भाजी आपली व्यवस्थित शिजलेली आहे. आपली टेस्टी चटपटी अशी फ्लॉवरची भाजी अगदी रेडी झाली आहे. चला तर गरमागरम सर्व करूया. ही नेहमीपेक्षा हटके अशी फ्लॉवरची भाजी बनवण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Annapurne Sadapurne Deep's चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.